चाळीत मीटर तपासणीसाठी गेलेल्या महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी महिलेशी वाद घातलाय आणि मारहाण केली आहे. ही घटना कल्याण कचोरे परिसरात घडली आहे. महावितरणच्या कॉन्ट्रॅक्टवरील कर्मचाऱ्यानं ही मारहाण केल्याचा रहिवाशांचा आरोप आहे. महावितरणच्या कर्मचाऱ्यांसोबत दोन व्यक्ती होत्या, त्यांच्याकडे ओळखपत्र देखील नव्हते. प्रश्न विचारले असता त्यांनी मारहाण केली असल्याची रहिवाशांनी प्रतिक्रिया दिली आहे. वीज चोऱ्या पकडण्यासाठी आलो होतो, आम्ही तपासणी करतो असं सांगितलं तर बाचाबाची झाली असल्याचं महावितरण चीफ टेक्निशियन जयवंत हमरेंनी सांगितलंय.
अ, सर, काय नाव आहे तुमचं?
मी जयवंत गोपाळ हंबरे. मी आमच्या राठोड साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कामावर आलो. कामावर येऊन मग इकडे चोऱ्या पकडण्यासाठी येतोय आम्ही. तर फक्त यांना मग सांगितले, आम्ही फक्त हे करतोय, वायर वगैरे चेक करतोय सगळं म्हणा. ह्या चार वायरी असल्यामुळे कुठल्या वायरी आहेत ते चेक करत होतो बस.
आता यांनी असा आरोप केला की तुमच्यासोबत जे एम्प्लॉई होते, कॉन्ट्रॅक्टचे कर्मचारी होते, त्यांनी यांना मारहाण केली.
आम्ही ते त्यांचा मुलगा आणि आम्ही वर होतो, मी त्यांच्याबरोबर. मी
तुम्हाला याबद्दल काही माहीत नाही?
माहिती पण आता मी सोडवा सोडी केली, मग त्यांचं खाली झालं ना, मग मी हा म्हणजे काय बाचाबाची झाली त्यांचं त्यांना माहीत असं झालं ते.
म्हणजे त्या कर्मचाऱ्यांनी यांना मारहाण केली आहे.
आणि ते सगळं मग एकदम हे झालं, त्याच्यामुळे मग हे झालं थोडं.
काय नाव आहे तुमचं?
किरण राघू सोनवणे माझं नाव आहे. एम एस सी बीचे माणसं आली, त्यांना कॉपरेट केलं, आम्ही चेकिंग करायला दिलं. माझ्या घराच्या न परमिशन असता माझ्या घरावर माळापर्यंत गेले, वायरी चेक केल्या. नंतरून त्यांनी सगळ्या वायरी तो ज्या होत्या त्या काढून तोडल्या त्यांनी, वायरी खेचल्या त्यांनी. खेचल्यानंतर त्याला विचारलं, विचारलं तर तुम्ही कोण होतात विचारणार, धमकी द्यायला लागले. आणि त्यांना जेव्हा I D विचारलं, त्यांच्याकडे I D सुद्धा नव्हता. त्यांच्याकडे I D नसल्यामुळे आम्ही त्यांना विचारलं आणि त्यांनी मला मारहाण केली. माझ्या हातावर काठीने फटका मारला त्यांनी.
ते महावितरणचे कर्मचारी होते का ते?
महावितरणचे कर्मचारी, त्यांच्याबरोबर दोन माणसं होती. आम्ही सगळ्यांना कॉपरेट केलं, पण तुम्हाला तुम्हाला जे करायचं ते करा, आम्ही तुम्हाला फटके देऊ करून मारू करून अशी धमकी दिली आम्हाला. हा, आणि मारलं सुद्धा, ह्यांना ढकललं, लेडीज लोकांना ढकललं त्यांनी, तीन चार जणांना अजून मारलं त्यांनी आणि मारून पळून गेले ते.
लोकांना
त्यांना म्हणतोय आम्ही की त्यांना समोर घेऊन या, आम्हाला त्यांना विचारू द्या, तर ते समोर घेऊन येत नाही. ते सुद्धा गाडीत बसायला सुद्धा तयार नाही. त्याला म्हटलं चला पोलीस स्टेशनला, यायला तयार नाही येत ते आमच्याबरोबर.
काय नाव आहे तुमचं? काय प्रकार?
शोभा तिरनप्पा सुडी. हां, त्यांच्या भांडण झालं चाललं होतं, मी सोडायला गेले, बाबा भांडण नको करू. हां, म्हणून तर माझ्या मला हात उचलायला पण आला. हां, पोरगा म्हणलं तुम्ही काय चौकशी करायला आला तेवढं चौकशी करा, भांडण करायचं तुमची ये नाही म्हणले. हां, मला पण हात उचलायला आला, मारलं पण नाही. हां, हे हात असं फिरवल्या माझे फिरवलं.
कोण होते? महावितरणचे लोक होते का एम एस सी बीचे लोक होते?
आता कोण होतं काय माहिती. एक तर आम्ही दुःखामंदी आहे. काल तर माझी बहिणीची हे झाली, थांबा, काल तर माझी बहिणीची हे झाली, आम्ही दुःखात होती. हा, असं भांडण झाली, आता कोणाच्या काय असं काय ओळखायचं आम्ही? हा, सांगा.